आता अशा प्रकारचे सर्व आधार कार्ड हे बंद होणार आहे. हो, तुम्ही खरं ऐकलंय. तर का अशा प्रकारचे आधार बंद होणार आहे आणि असे आधार आता पुढे कुठेच चालणार नाही आहे का, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर नमस्कार, माझं नाव सूरज आहे आणि तुम्ही Kahi Vishay बघताय. तर जेव्हा आपल्याला कुठेही आधार कार्ड मागितलं जातं तर तेव्हा आपण पटकन आपल्या आधार कार्डची झेरॉक्स काढतो आणि ती झेरॉक्स समोरच्याला देऊन टाकतो. आता ही झेरॉक्स देत असताना आपल्या आधार कार्डचा अतिशय चुकीचा वापर होतो. अनेक ठिकाणी आपल्या नावावर सिम कार्ड घेतली जातात किंवा लोन काढली जातात किंवा आपल्या आधार कार्डचा फारच गैरवापर सुद्धा होतो. आता ही गोष्ट जेव्हा भारत सरकारच्या लक्षात आली तेव्हा सरकारने एक ॲप्लिकेशन बनवण्यास सुरुवात केली आणि ही ॲप्लिकेशन आता सरकारने पूर्णतः बनवली सुद्धा आहे. आता तुम्ही कुठेही गेले तर तुम्हाला तुमच्या आधार कार्डची झेरॉक्स देण्याची काहीच गरज पडणार नाही आहे. फक्त तुमच्या मोबाईलच्या मदतीने तुम्ही समोरच्याला तुम्हाला कोणती तुमच्या आधार कार्डमधली माहिती द्यायची आहे हे सिलेक्ट करून त्याला ती माहिती काही काळासाठी देऊ शकणार आहे. याच्या अंतर्गत तुमच्या आधार कार्डच्या माहितीचा कोणीच गैरवापर सुद्धा करू शकणार नाही आहे. तर भारत सरकारने नुकतीच ही ॲप्लिकेशन लॉन्च केली आहे. आता जेव्हा केव्हा तुम्ही हॉटेलमध्ये जातात किंवा प्रवास करतात किंवा कोणत्याही कॉलेजमध्ये जर तुम्ही नवीन ॲडमिशन घ्यायला जातात तर तिथं तुम्हाला तुमचं आधार कार्डची झेरॉक्स मागितली जाते. परंतु आता तुम्हाला तुमच्या आधार कार्डची झेरॉक्स देण्याची काहीच गरज पडणार नाही. आता जिथं जिथं तुम्हाला आधार कार्ड मागितलं जातं तिथं तुम्हाला एक QR बघायला मिळेल. हा QR फक्त तुम्हाला भारत सरकारच्या ॲप्लिकेशनमध्ये स्कॅन करायचा आहे. आता हा QR scan केल्यावर तुम्हाला समोरच्याला कोणती माहिती द्यायची आहे हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि सिलेक्ट केल्यावर ही ॲप्लिकेशन तुमचा एकदा फेस रेकग्नाइज करणार आहे आणि हा फेस रेकग्नाइज केल्यावर ही तुमची जी माहिती आहे ती समोरच्याला आपोआप जाणार आहे. आता अशा डिजिटल प्रकारे तुम्ही तुमचं आधार कार्ड समोरच्याला देऊ शकणार आहे. आता ही ॲप्लिकेशन सध्या बीटा टेस्टिंगमध्ये आहे, म्हणजे सरकारकडून या ॲप्लिकेशनची पूर्णतः पडताळणी सुरू आहे आणि लवकरच ही ॲप्लिकेशन नागरिकांसाठी सुद्धा अवेलेबल करण्यात येणार आहे. त्यामुळे आता जुने आधार कार्ड खरंच बंद होणार का असा प्रश्न सुद्धा तुमच्या मनात येत असेल. तर भारतामध्ये असे कित्येक नागरिक आहे की त्यांच्याकडे अजूनही चांगला प्रकारचा स्मार्टफोन नाही आहे. तर अशा नागरिकांनी काय करायचं असा प्रश्न तुमच्या मनात आलेला असेल. तर ही जी नवीन ॲप्लिकेशन येत आहे यामुळे तुमचं जुनं आधार कार्ड अजिबात बंद होणार नाही आहे. फक्त जर तुमच्याकडे जर स्मार्टफोन असेल तर अशा डिजिटल प्रकारे तुम्ही तुमचं आधार कार्ड आता शेअर करू शकणार आहे. यासोबत तुमचं जुनं आधार कार्ड सुद्धा सुरूच राहणार आहे, कारण भारतामध्ये अजूनही अनेकांकडे चांगल्या प्रकारचा स्मार्टफोन सुद्धा नाही आहे. तर तुम्ही या नवीन प्रकारे तुमचं आधार कार्ड शेअर कराल का हे कमेंट करून नक्की सांगा.